मी Arun Ghodke, Shivchintan शिवकालामध्ये किल्ल्यावरती शिस्त कशी होती याविषयी सभासद बकरीमध्ये पुढील नोंद आले ती असे. लोकात बंदुका, इटकरी, तिरंदाज व आडहातरी असे लोक मर्दाने चौकशीने राजियाने नरगुजर करून म्हणजे पाणी करून एक एक माणूस पाहून ठेवावा. गडावरील लोक हवालदार व सरनोबत जातवंत ठेवावेत. सबनीस हुजराती ओळखीचे ठेवावे. कारखानीस प्रभू ठेवावे. असे एकास एक प्रतिमेळ ठेवावे. एक हवालदाराच्या हाती किल्ला नाही. हर एक फंद फितवायास किल्ला कोणाच्याने देवेना. ए रीतीने बंदोबस्तीने गडकोटांचे मामले केले. नवी पद्धत घातली. पंत अमात्याच्या राजनीतीमध्ये पुढील महत्त्वाची माहिती संबंधी आली आहे ती अशी: किल्ल्याचा जीव तो किल्ल्याचा हवालदार, तसाच सदर सरनोबत म्हणजे निष्पृह. शिपाई जे शरम धरीत असतील, कबीलदार, विश्वासू, उद्योगी, हे स्थळ म्हणजे धन्याने ही परम ठेवी दिली आहे. आपलेपणाने यास दगा देऊ नये असे पूर्ण चित्तात आणून जे धन्याने लावून दिली त्यास अंतर पडून न द्यावे. दिवसाचा उद्योग दिवसा, रात्रीचा उद्योग रात्री निरालस्यपणे करून सर्व प्रयत्न स्थळ जतन करून ठेवावेत अशी नोंद सापडते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.